आदिवासी विभागाअंतर्गत विविध योजनेच्या लाभार्थ्यांचा संवाद मेळावा जव्हार येथील राजीव गांधी स्टेडियम येथे आयोजित करण्यात आला होता. पालघर जिल्ह्यात आदिवासी विभागाकडून विविध योजना राबविण्यात येतात, परंतु या योजना आदिवासी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी संवाद व प्रचार करून आदिवासी विभागाअंतर्गत योजनांचं सादरीकरण करून सकारात्मक विचार घेऊन यापुढे आदिवासी विभाग धावत राहणार, कधीही थांबणार नाही, अशा प्रकारे आश्वासन देण्यात आलंय. या कार्यक्रमास खासदार हेमंत सवरा, आमदार हरिश्चंद्र भोये, आमदार राजेंद्र गावित, जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, डहाणू नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष भरत रजपूत, आदिवासी आयुक्त दीपक कुमार मीणा, प्रकल्प अधिकारी करिश्मा नायर, सत्यम गांधी, जिल्हा परिषद सभापती संदीप पावरे, उपायुक्त दीप गोळ उपस्थित होते.
मला आता मी काय बोलावं हा प्रश्न निर्माण झाला, कारण सर्वजण बोलून बसले. आणि या जिल्ह्यामध्ये मला आठवते का या जिल्ह्यामध्ये येतेवेळी आम्ही दोन नावं घेत होतो. ते दोन नावं घेतल्याशिवाय या जिल्ह्यामध्ये प्रवेश होत नव्हता. स्वर्गीय चिंतामणजी भनगा आणि विष्णूजी सावरा या दोन नावं घेतल्याशिवाय आमचा कधीही प्रवेश होत नव्हता. त्यामुळे त्यांना सुद्धा मी स्मरण करतो, त्यांची आठवण करतो. वेळोवेळी मला त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. वेळोवेळी मला काय करावे काय करू नये याच्याबद्दल बोलले असल्यामुळे निश्चितच त्यांचं स्मरण झालेलं आहे. आज प्रामुख्याने उपस्थित असलेले सर्व लाभार्थी, या जिल्ह्यातले सर्व लाभार्थी, प्रामुख्याने सर्व पत्रकार बांधव, सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे बांधव, तुमचं सुद्धा मनापासून या पालघर जिल्ह्यामध्ये स्वागत करतो. कदाचित कोणाची बसण्याची व्यवस्था जर झाली नसेल तर त्यांना सांगा का बा हरकत नाही बा, आपलाच आहे कार्यक्रम, तुम्हीच आयोजित केलेला असल्यामुळे त्यांना त्यांच्याशी संवाद करावा अशी अपेक्षा करतो. आज मला अतिशय आनंद होता. मी जेव्हा जेव्हा भरतसेठ कुठल्याही जिल्ह्यात जात असतो तर जिल्ह्यात गेल्यानंतर आमच्या आदिवासी विभागाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये अनेक लाभार्थी आहेत, आमचे बरेच लाभार्थी असते, परंतु लाभार्थ्यांशी संवाद होत नाही. आणि आमचे PO आणि ATC साहेब खूप काम करते, मनापासून काम करते, डोक्यातही घेते आणि डोक्यावरही घेऊन काम करते, तरी प्रसाराने प्रचार होत नाही. जोपर्यंत आम्ही केलेलं काम सांग, कारण आज जमाना कसा आहे सर, काम कमी करते जास्त दाखवते. आमचं डिपार्टमेंट खूप काम करते, खूप निधी आहे, परंतु आमचं डिपार्टमेंट सादरीकरणामध्ये दाखवण्यामध्ये कमी पडत असल्यामुळे भविष्यामध्ये आमचे जे प्रकल्प अधिकारी आहे, सर्व आदिवासी विभागाचे अधिकारी आहे, आमचे सर्व आमदार आहे, खासदार आहे, लोकप्रतिनिधी, त्यांना नम्र विनंती आहे की जे काम केलं त्याचं सादरीकरण झालं पाहिजे, जनतेला दाखवलं पाहिजे, सांगितलं पाहिजे की आम्ही गरिबाचं कल्याण करतो, जनतेची सेवा करतो, लाभार्थ्यांशी संवाद करतो. अशा प्रकारची मानसिकता ठेवून आपण सर्वांनी काम करावं अशी अपेक्षा करतो. आज बऱ्याच मागण्या आल्या. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र धावणार आहे, महाराष्ट्र धावत राहणार आहे. आणि त्यामुळे जबाबदारी सांगतो, या सर्वांच्या साक्षीनं, आमच्या अधिकाऱ्याच्या साक्षीनं, लोकप्रतिनिधी साक्षीनं, लाभार्थ्यांच्या साक्षीनं आदिवासी विभाग सुद्धा धावत राहणार, कदापि थांबणार नाही, अशा प्रकारचा सर्वांना मी शब्द देतो, आश्वासित करतो. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी 100 दिवसाचा कार्यक्रम दिला. असा पहिला मुख्यमंत्री आहे जेव्हा मुख्यमंत्री झाल्याबरोबर सांगितलं 100 दिवसामध्ये सर्व विभागांनी आपापलं व्हिजन तयार करावं, आपलं नियोजन तयार करावं, वेळापत्रक तयार करावं. 100 दिवसामध्ये आपल्या विभागाच्या माध्यमातून लाभार्थ्याशी संवाद करावा, संपर्क करावा, गरिबाचं कल्याण करावं, गरिबापर्यंत पोहोचला पाहिजे, अशा प्रकारचा जो प्रोग्राम दिला आहे. तर निश्चितच मी सर्वांना सांगतो, सर्वांना आवाहन करतो की 100 दिवसाचा कार्यक्रम आपण यशस्वी कराल, याच्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. परंतु साथ पाहिजे, विश्वासही पाहिजे. साथ आणि विश्वास असल्याशिवाय काम होत नाही. त्यामुळे आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, लोकप्रतिनिधींना आपण विश्वासात घेऊन 100 दिवसाचा जो कार्यक्रम आहे तो यशस्वी करावा अशी अपेक्षा करतो. आणि निश्चितच पालघर जिल्ह्याचा कायापालट आणि विकास करण्यासाठी, पालघर जिल्ह्याचा कायापालट आणि विकास करण्यासाठी हरीशजी तुम्ही बोललात, खासदार साहेब तुम्ही बोलले, आमचे राजेंद्र भाऊ बोलले, आमचे अध्यक्ष बोलले. अध्यक्ष साहेब, या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे पेसा अंतर्गत 13 जिल्हे आहेत. 13 जिल्ह्यापैकी पालघर जिल्ह्याला प्राधान्य देऊन भविष्यात जास्तीत जास्त निधी देऊन मी पालघर जिल्ह्याला मुख्य प्रवाहामध्ये आणल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा सुद्धा तुम्हाला मी शब्द देतो. आज बऱ्याच अडचणी आहे, स्थानांतर आहे, मायग्रेशन आहे, बरेच विषय आहे. मी ATC साहेब, PO साहेब दोघांना एक माझ्या सूचना, आव्हान, आजपासून माझ्या पालघर जिल्ह्यामध्ये असलेला कातकरी समाज त्यांचं सर्वे करा. किती कुटुंब आहे, किती परिवार आहे, किती शिकत आहे, किती शिकत नाही, त्यांच्यासाठी स्वतंत्र पॅकेज जाहीर करतो, त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणायचं आहे असा आदिवासी विभागानं संकल्प करावा, अशा प्रकारचा सुद्धा माझा तुम्हाला सूचना आहे. त्याची प्रभावी अंमलबजावणी करून याच बजेटमध्ये मी कातकरी समाजासाठी विशेष ज्या ज्या योजना आहेत, कारण यानंतर कदापि स्थानांतर झालं नाही पाहिजे.
रोजगारापासून वंचित राहिला नाही पाहिजे, अशा प्रकारचं चांगलं नियोजन करावं, एक टीम बनवावं, टीमच्या माध्यमातून तुम्ही चांगली योजना बनवा, त्या योजनेची प्रभावी अंमलबजावणी करावं अशी अपेक्षा करतो. बऱ्याच आमच्या सन्माननीय आमदार महोदयांनी मागण्या केल्या. मी जबाबदारी सांगतो, आमचा मुलगा शिकला पाहिजे, आमची मुलगी शिकली पाहिजे, परंतु या सत्रामध्ये 24-25 सत्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी वसतिगृह आहे, ज्या ज्या ठिकाणी आश्रम शाळा आहे, त्या त्या ठिकाणचे निश्चितच विद्यार्थी संख्या वाढेल, निश्चितच प्रवेशाची संख्या वाढेल, अशा प्रकारचं सुद्धा मी आवाहन करतो. आणि निश्चित पुढच्या वेळेस जास्तीत जास्त विद्यार्थी, एकही विद्यार्थी वसतिगृहापासून वंचित राहणार नाही, एकही विद्यार्थी आश्रमशाळेमध्ये प्रवेश झाला नाही पासून वंचित राहणार नाही, अशा प्रकारचं सुद्धा मी तुम्हाला आश्वासित करतो. मित्रो.